दिवा शहरातील खड्ड्यांच्या संदर्भात दिवा मनसेकडून शुक्रवारी खड्ड्यांमध्ये झाडे लावण्याचं आंदोलन घेण्यात आलं होतं. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खड्डे बुजवण्यासाठी सुरुवात करण्यात आली होती. पण हे खड्डे बुजवण्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचं मत मनसेचे दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील यांनी व्यक्त केलंय. साचलेल्या पाण्यात काँक्रीट ओतून हा रस्ता अजून जास्त खराब झालाय. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे रस्त्यावरती संपूर्ण चिखल झालेला असून त्यातून वाट काढताना नागरिकांची आणि गाड्यांची तारांबळ उडत आहे. त्यामुळे मनसेने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांचा फाटकी शाल आणि नासका नारळ देऊन सत्कार करण्याचं ठरवलंय. पण कार्यकारी अभियंता ऑफिसमध्ये उपस्थित नसल्याने त्यांच्या खुर्चीला शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा उपरोधिक सत्कार करण्यात आलाय. यावेळी दिवा मनसेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
तिथे नाही आहे, म्हणजे ती निघून गेली. त्यावेळेला आम्ही म्हटलेलं की हे खडी जर तुम्ही टाकताय तर याच्यावरती व्यवस्थित काहीतरी कॉन्क्रीट टाका, डांबर टाका, निदान ती खडी त्याला पकडली पाहिजे. मग काल रात्री असं आलं की आमचे प्रशांत गावडे रात्री बारा साडेबाराला तिथे गेले असता आर एम सीची गाडी आलेली आणि कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू होतं. हे कॉन्क्रीट टाकत असताना पाऊस चालू आहे, खड्ड्यांमध्ये पाणी भरले, त्यात फक्त कॉन्क्रीट ओतण्याचं काम चालू होतं. हे खड्डे बुजवण्यासाठी नव्हतं, तर फक्त बिल काढण्यासाठी. की त्यांनी काल समज एक तीन चार गाड्या टाकल्या असतील तर आता सांगणार की आम्ही शंभर गाड्या तिथे टाकल्या होत्या, कारण की आता तिथे पावसामुळे तिथे काहीच राहिलेलं नाही.